बँक लॉकरमध्ये ठेवलेलं सोनं खरंच सुरक्षित असतं असं तुम्हाला वाटतं? हा व्हिडिओ सेव्ह करा आणि शेअर करा, कारण चुकीच्या समजुतीमुळे लोक मोठ्या फसवणुकीला बळी पडतात. bank locker फक्त जागा आणि कुलूप देतं, तुमच्या सोन्याचं इन्शुरन्स मात्र होत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सुप्रीम कोर्टने दोन हजार एकवीसमध्ये स्पष्ट केलं, बँक फक्त सुरक्षा व्यवस्थेस जबाबदार आहे, पण जर चोरी, आग किंवा बँकेतील कर्मचाऱ्यांच्या गैरव्यवहारामुळे सोनं गायब झालं तर बँक आपोआप भरपाई देत नाही. लॉकर ॲग्रीमेंटमध्ये Acts of God clause असतो. भूकंप, पूर, दंगल अशा प्रसंगात सोनं गेलं तरी बँकेची जबाबदारी नसते. आणि जरी नेग्लिजन्स सिद्ध झालं तरी बँक तुमच्या सोन्याच्या खरी किमतीप्रमाणे भरपाई देत नाही. नियम असा आहे की जास्तीत जास्त वार्षिक लॉकर रेंटच्या शंभर पट एवढीच भरपाई मिळेल. म्हणजे सोनं वीस लाखांचं असेल आणि रेंट फक्त चार हजार रुपये असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त चार लाख रुपयेच मिळतील. शिवाय बँक तुमचं ठेवलेलं सोनं नोंदवत नाही. चोरी झाली तर बिल्स आणि मालकीचा पुरावा नसेल तर कोर्टात दावाच चालत नाही. इन्कम टॅक्स विभागालाही छापा टाकण्याचा अधिकार आहे. बिल्स किंवा परचेस प्रूफ नसेल तर सोनं जप्त होऊ शकतं. म्हणूनच लॉकर सुरक्षिततेचं इल्युजन आहे. सोनं खरंच सुरक्षित ठेवायचं असेल तर स्वतंत्र इन्शुरन्स घ्या आणि पुरावे सांभाळून ठेवा. उशीर झाल्यावर पश्चाताप करण्यापेक्षा आत्ताच पावलं उचला. आणि अशाच बिझनेस आणि फायनान्स टिप्ससाठी मी म्हणजे रोहित, vyapari mitra याला फॉलो करा.